नमस्कार मित्रांनो, Maharashtra हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 1 जून. तर पण आज बघूया कोणत्या ठिकाणी आज ढगाळ वातावरण असणार आहे, कोणत्या ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी एकदम कमी पाऊस पडू शकतो आणि कोणत्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह आपल्याला हवा बघायला भेटते. आपण सुरुवात करूया व्हिडिओला. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की सांगली, कोल्हापूर, निपाणी, गोरेगाव, कुडाची या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वातावरण हे सूर्यप्रकाश म्हणजे पूर्ण आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. तसेच राजापूर, पोंडा, मालवण, तसेच सावंतवाडी, हिरे, बेलगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर ते वातावरण किती असणार आहे ढगाळ? तर 82% बेलगाव, सावंतवाडी 99%, राजापूर 99%. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाऊससुद्धा बघायला भेटू शकतो. थोडासा पावसाच्या सरी आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतात. तसेच रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटू शकतो. तसेच आपण एकदा चिपळूणला ठिकाण पाहिलं तर चिपळूणलासुद्धा आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटतो, कारण त्या ठिकाणीसुद्धा 99% इतकं ढगाळ वातावरण असणार आहे. ते सातारा, कराड, विटा, वडूज या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वारेसुद्धा आपल्याला वाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर पंढरपूर, सोलापूर, जत, इंदापूर या ठिकाणीसुद्धा, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा आज घडणार आहे मित्रांनो. आणि हा पाऊस जवळपास आपल्याला 5-6 दिवस असंच वातावरण असणार आहे. काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी सूर्यप्रकाश. आणि जास्त करून 5-6 दिवस आपल्याला कोणताही पाऊस आपल्याला जोरदार किंवा वादळी वाऱ्यासह बघायला भेटणार नाही. काही ठिकाणी फक्त सूर्यप्रकाश असणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तर मित्रांनो, आपण अजून बघितलं तर पुणे विभागामध्ये तर तुम्ही बघू शकता पुणे, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड किंवा इकडं खेड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. पुणे विभागामध्ये 54%, जेजुरी 48, बारामती 45, तसेच दौंड, इंदापूर 40, 41 असं त्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच आपण जर बघितलं की मुंबई साईड, मुंबई, खोपोली, कल्याण डोंबिवली, गोरेगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वारे जोरात वाहणार आहे. तर काही ठिकाणी हा आपल्याला कमी स्वरूपात पाऊससुद्धा मुंबई ठिकाणी या बघायला भेटू शकतो. तसेच नाशिक या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी 24% वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी या ठिकाणी वातावरण 85% ढगाळ वातावरण असू शकतं. त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला इगतपुरी साईडला बघायला भेटू शकतो. तसेच राजापूर, राजूर, शहापूर, वाडा, जव्हार या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तसेच निफाड, सिन्नर, येवला, मनमाड या ठिकाणी फक्त आपल्याला सूर्याचं दर्शन होणार आहे. त्या ठिकाणी कोणतंही ढगाळ वातावरण असणार आहे आणि कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, वैजापूर, तेलवड, गंगापूर, श्रीरामपूर, राहुरी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे आपल्याला कोणताही ढगाळ दिसणार नाही किंवा कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही, फक्त आपल्याला सूर्यदर्शन हे होणार आहे. ते बघूया किती वाजेपर्यंत वातावरण तसं असणार आहे. तर 2-3 वाजेपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण 2 नंतर ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं, पण पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता आपल्याला दिसत नाही. तसेच मालेगाव, होरपाडा, चाळीसगाव, मनमाड, सटाणा, सापुतारा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर सापुतारा तसेच वणी या ठिकाणी थोडासा पाऊस पडू शकतो, पण हा पाऊस इतका पण जोरदार नसणार आहे मित्रांनो. तर आपण ही बघितली दुपारपर्यंतची अपडेट. आपण दुपारनंतर पुन्हा एक अपडेट देऊया. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया दुपारनंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.